नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनात नेहमीच गोंधळ करणार निर्माण करणाऱ्या विषयावर चर्चा करणार आहोत. School allotment प्रोसेस कसं चालतं? District Preference भरून झाल्यानंतर जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के उमेदवारांचा एकच प्रश्न असतो, आता माझा पुढला पाऊल काय असेल? मला कोणती स्कूल मिळणार? माझं नाव मेरिटमध्ये आलं, पण मला खरंच माझ्या पसंतीच्या जिल्ह्यात स्कूल मिळेल का, की सिस्टम रँडम पद्धतीने स्कूल देणार? खरं सांगायचं तर हाच प्रश्न सर्वात जास्त विचारला जातो. मी पण गेल्या काही दिवसांपासून विद्यार्थ्यांचे मेसेजेस, कमेंट्सवर रिप्लाय देत आहे आणि त्याच नव्वद टक्के लोक स्कूल अलॉटमेंटबाबत टेन्शनमध्ये आहेत. काहींचा असा विश्वास आहे की ज्याचा स्कोर जास्त त्याला चांगली स्कूल मिळते, तर काहींना वाटतं की फक्त कास्टनुसार सीट वाटल्या जातात. काही जण म्हणतात की ज्याने जास्त प्रिफरन्स डिस्ट्रिक्ट भरलेत त्याला चान्स जास्त, तर काहींचा असा समज आहे की सिस्टीम रँडम पद्धतीने स्कूल टाकतो. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमध्ये काहीतरी फॅक्ट आहे तर काही माहीत आहेत. आज आपण हे सगळं क्लिअर करणार आहोत. आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत डिस्ट्रिक्ट प्रिफरन्सनंतर सॉफ्टवेअर नेमकं काय करतं, school allotment मेरिटवर ठरतं का, Reservation चा नेमका इम्पॅक्ट कसा होतो, वेटिंग लिस्ट आणि अलॉटमेंट प्रोसेस यामध्ये काय रिलेशन आहे, आणि शेवटी तुम्हाला स्कूल अलॉट कधी होणार, किती वेळ लागणार आणि त्यातले हिडन गोष्टी काय आहेत. हा विषय डिटेलमध्ये एक्सप्लेन करायचं कारण छोट्या छोट्या क्लिपमधून उमेदवारांना क्लिअरिटी मिळत नाही. आज मी पूर्ण शंभर टक्के क्लिअर करणार आहे की school allotment हा प्रोसेस नेमका कसा चालतो. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच, कारण जर तुम्ही सुरुवातीला थोडं स्किप केलं तर मध्ये खूप गोष्टी मिस होतील आणि प्रोसेसबद्दल चुकीचा समज होईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग सर्वात आधी बघूया स्टेप वन District Preference नंतरची प्रक्रिया. चला तर मग मुख्य प्रोसेसमध्ये जाऊया. आपण सगळ्यांनी District Preference भरून भरून झाला आहे. आता प्रश्न असा आहे की पुढे नेमकं काय होतं. सर्वात आधी उमेदवार District Preference भरताना एक गोष्ट लक्षात घेत नाहीत. प्रिफरन्स हा फक्त मला कोणत्या जिल्ह्यात काम करायचं आहे याचा एक ऑप्शन असतो, तो फायनल school allotment नाही. सर्वात आधी बघूया डिस्ट्रिक्ट प्रिफरन्सचा टेक्निकल मिनिंग. तुम्ही District Preference भरता म्हणजे गव्हर्नमेंटला कळतं की उमेदवार कोणत्या जिल्ह्यात जायला तयार आहे, किती जिल्हे निवडले आहे, त्या जिल्ह्याचा क्रम काय आहे. फॉर एक्झाम्पल, कुणी फीज फर्स्ट प्रिफरन्समध्ये Pune, second preference Nagpur, third preference Nashik दिला तर सिस्टीम नेहमी आधी पुणेमधल्या जागा तपासेल, मग नागपूर आणि मग नाशिक. आता बघूया पोर्टलवर डाटा कलेक्शन.
District Preference भरून झाल्यानंतर पवित्र पोर्टलवर एक मोठा डाटाबेस तयार होतो. या डाटाबेसमध्ये काही माहिती असते. किती उमेदवारांनी कोणता फर्स्ट प्रिफरन्सला दिला, कोणत्या कॅटेगरीमधून किती उमेदवार आहेत, प्रत्येक जिल्ह्यातल्या स्कूल वाईज किती जागा अवेलेबल आहेत, ओपन प्लस Reservation कोटाची सिच्युएशन, ही सगळी माहिती कम्प्युटराईज सिस्टीममध्ये फीड केली जाते. आता बघूया merit data plus district preference data merge. District preference हा फक्त एक भाग आहे, पण सॉफ्टवेअर एकदम जास्त ॲडव्हान्स पद्धतीने काम करतो. तो एकाच वेळी दोन डाटा मर्ज करतो. एक म्हणजे मेरिट डाटा, म्हणजे तुमचा स्कोअर, कॅटेगरी, रँक आणि दुसरा म्हणजे प्रिफरन्स डाटा, म्हणजे जिल्ह्यांचा क्रम. फॉर एक्झाम्पल, कॅन्डिडेट एचा स्कोअर आहे वन फोर्टी फाईव्ह, हा ओ बी सी कॅटेगरीचा आहे. फर्स्ट प्रिफरन्स त्यांनी नागपूरला दिलं. तसेच कॅन्डिडेट बीचा स्कोअर आहे one forty, O B C कॅटेगरीचा, first preference त्यांनी नागपूरला दिलं. आणि कॅन्डिडेट सी, ज्याचा स्कोअर आहे वन थर्टी एट, तो पण तो एस सी कॅटेगरीचा आहे, त्यांनी फर्स्ट प्रेफरन्स दिलं नागपूरला. मग नागपूरमधल्या ओ बी सी कोट्याची पहिली जागा ही कॅन्डिडेट एला मिळेल, दुसरी जागा कॅन्डिडेट बीला मिळेल आणि तसेच एस सी कोट्याची जागा कॅन्डिडेट सीला मिळेल. नंबर चार, आता बघूया आपण डिस्ट्रिक्ट वाईज वॅकन्सीचं मॅपिंग. प्रिफरन्स भरल्यानंतर सरकार जिल्ह्यानुसार ॲक्च्युअल वॅकन्सीज डिक्लेअर करतं. हे वॅकन्सीज तीन गोष्टींवर डिपेंड असतात. नंबर एक, त्या जिल्ह्यातल्या शाळांमध्ये टीचरची किती रिकामी जागा आहे, Reservation पॉलिसीनुसार त्या पदांचं डिस्ट्रीब्युशन किती. नंबर तीन, ट्रान्सफर किंवा प्रमोशनमुळे नव्याने रिकाम्या झालेल्या जागा. फॉर एक्झाम्पल, नागपूर जिल्ह्यात एकूण दोनशे पन्नास जागा आहेत. ओपन कॅटेगरीच्या शंभर जागा, ओ बी सीच्या ऐंशी जागा, एस सीच्या पन्नास जागा आणि एस टीच्या वीस जागा. तर सॉफ्टवेअर तुमच्या डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स बघून या अवेलेबल सीट्समध्ये तुमची जागा शोधतो. आता बघूया प्रिफरन्स ऑर्डरची भूमिका. District Preference भरताना तुम्ही कोणता जिल्हा आधी दिला हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. जर तुमचा स्कोअर स्ट्रॉंग आहे आणि तुम्ही फर्स्ट प्रिफरन्स डिस्ट्रिक्टमध्ये जागा मिळवू शकता, तर तुम्हाला ती अलॉट होते. पण जर त्या जिल्ह्यातल्या तुमच्या कॅटेगरीमध्ये सीट्स भरल्या, तर मग सिस्टीम सेकंड प्रिफरन्स डिस्ट्रिक्ट भरतो आणि असंच पुढे जातं. म्हणजे डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स हा फक्त चान्स देतो, फायनल डिसिजन मेरिट आणि अवेलेबल सीट्स घेतात. आता बघूया कॉमन मिसकॉन्सेप्शन आणि विद्यार्थ्यांचे गैरसमज. अनेक विद्यार्थ्यांना वाटतं की जास्त जिल्हे भरले तर चान्स जास्त राहतो. हे फार चुकीचं आहे. जास्त जिल्हे भरलात म्हणजे सेफ आहे, पण फायनल अलॉटमेंट मेरिट प्लस सीटवरच ठरतं. कमी जिल्हे भरले म्हणजे मला प्रायोरिटी मिळेल, हे सुद्धा चुकीचं आहे. प्रिफरन्स कमी भरली तर चान्स कमी होतो. District Preference म्हणजे डायरेक्ट स्कूल मिळणं असं अजिबात नाही. डिस्ट्रिक्ट हा फक्त ब्रॉड लेवल आहे. चला, एक छोटं एक्झाम्पल घेऊया. कॅन्डिडेट ए याला वन फिफ्टी मार्क्स आहे, ओपन कॅटेगरीचा आहे. त्यांनी फर्स्ट प्रिफरन्स पुणेला दिलं.
कॅन्डिडेट बी याला वन फोर्टी टू मार्क्स आहे. हा पण ओपन कॅटेगरीचा आहे आणि यांनी पण फर्स्ट प्रिफरन्स पुणेला दिलं. कॅन्डिडेट सी हा याला ओपन वन फोर्टी मार्क्स आहे. हा पण ओपन कॅटेगरीचा आहे, पण यांनी फर्स्ट प्रिफरन्स नागपूरला दिलं. आता पुणे जिल्ह्यात ओपन कॅटेगरीमध्ये फक्त एक जागा कमी आहे, तर ती जागा कॅन्डिडेट एला मिळेल, कारण त्याला मार्क जास्त आहे. कॅन्डिडेट बीला पुणेमध्ये जागा नाही, मग सिस्टीम त्याचा सेकंड प्रिफरन्स बघतो. कॅन्डिडेट सीला नागपूर प्रिफरन्स आहे आणि तिथे जागा आहे, म्हणून त्याला नागपूर अलॉट होतो. आता बघूया डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स प्रोसेसमधला हिडन ट्रूथ. एक सिक्रेट गोष्ट अशी आहे की डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स प्रोसेस पूर्णपणे कम्प्युटराइज्ड आहे. मॅन्युअल हस्तक्षेप होत नाही. सॉफ्टवेअर सगळ्या उमेदवारांचं Merit Rank आणि Preference सायमल्टेनियसली प्रोसेस करतो. म्हणून कुणालाही वाटप रँडम वाटला तरी त्यामागे एक एक्झॅक्ट कॅल कॅल्क्युलेशन असतं. तर मित्रांनो, District Preference भरल्यानंतर सर्व डाटा पोर्टलवर कलेक्ट होतं. मेरिट आणि Preference मर्ज होतात. डिस्ट्रिक्ट वाईज वॅकन्सीज मॅच होतात. Preference ऑर्डरनुसार सिस्टीम डिसिजन घेतो. मग पुढचं पाऊल म्हणजे school allotment. आता बघूया step two, category wise seat distribution. District preference झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पाऊल म्हणजे कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन. कारण मेरिट लिस्ट असो किंवा अलॉटमेंट असो, फायनल सिलेक्शन नेहमी Reservation पॉलिसीवरच अवलंबून असतं. आता बघूया पॉईंट नंबर वन, Reservation पॉलिसीचं महत्त्व. भारतातील टीचर रिक्रुटमेंट प्रोसेस रिझर्वेशनशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. सरकारने ठरवलेलं असतं की प्रत्येक जिल्ह्यातल्या जागा कॅटेगरी वाईज डिवाईड व्हाव्यात. कोणत्या कॅटेगरीसाठी किती टक्के जागा राखून ठेवायच्या आहे. फॉर एक्झाम्पल, ओपनसाठी असेल पन्नास टक्के जागा, ओ बी सीसाठी असेल ट्वेंटी सेवन पर्सेंट जागा, एस सीसाठी तेरा पर्सेंट, एस टीसाठी सात टक्के आणि ई डब्ल्यू एससाठी दहा टक्के. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पर्सेंट ॲक्च्युअल पॉलिसीनुसार डिस्ट्रिक्ट किंवा डिमांडवर बदलू शकतात. बघूया point number two, district wise seat distribution process. District preference नंतर पोर्टल असा कॅल्क्युलेशन करतो, एकूण किती जागा त्या जिल्ह्यात आहेत, त्या जागा Reservation पॉलिसीनुसार कॅटेगरीमध्ये वाटल्या जातात. मग प्रत्येक कॅटेगरीमध्ये उमेदवारांची मेरिट लावली जाते. फॉर एक्झाम्पल, नागपूर जिल्ह्यात दोनशे जागा आहेत. ओपनच्या शंभर जागा, ओ बी सीच्या चौपन्न, एस सीच्या सव्वीस, एस टीच्या चौदा आणि ई डब्ल्यू एसच्या सहा जागा. आता बघूया पॉईंट नंबर तीन, हॉरिझॉन्टल Reservation. कॅटेगरी Reservation व्यतिरिक्त काही हॉरिझॉन्टल Reservation पण लागू होतात. याचा अर्थ कुठल्याही कॅटेगरीमध्ये असला तरी स्पेसिफिक कोटा त्याला लागू होतो. फॉर एक्झाम्पल, महिलांसाठी तेहतीस टक्के जागा राखीव, दिव्यांगसाठी तीन टक्के, एक्स सर्व्हिसमॅनसाठी, प्रोजेक्ट अफेक्टेड किंवा अर्थक्वेक अफेक्टेडसाठी. म्हणजे जर ओपन कॅटेगरीमध्ये शंभर सीट्स आहेत, तर त्यातले सुमारे तेहतीस टक्के सीट्स महिला उमेदवारांसाठी राखीव असतात. आता बघूया पॉईंट नंबर चार, merit plus category merge.
इथे सगळ्यात क्रुशियल गोष्ट म्हणजे कॅन्डिडेटचा स्कोअर फक्त कॅटेगरीच्या चौकटीतच बघितला जातो. फॉर एक्झाम्पल, ओपनमध्ये जर शंभर जागा आहेत, त्यामध्ये एक ते शंभर रँक असलेले उमेदवार हायेस्ट टू लोअर मार्क्स असलेले उमेदवार अलॉट होतात. ओ बी सीमध्ये चोपन्न जागा आहेत, पण रँक ओ बी सी उमेदवारांमध्ये वेगळं लावलं जातं. एस सीमध्ये सव्वीस जागा आहेत, पण एस सी उमेदवारांची स्वतंत्र मेरिट लिस्ट बस असते. म्हणजे जर ओ बी सी कॅन्डिडेटचे मार्क्स खूप जास्त असले तरी त्याला ओपनमध्ये जागा मिळू शकते. याला मायग्रेशन टू ओपन म्हणतात. आता बघूया पॉईंट नंबर पाच, ओ ओपन कॅटेगरीची भूमिका. ओपन कॅटेगरी ही सर्वांसाठी खुली असते. यात कोणताही उमेदवार O B C, S C, S T, E W S आपले मार्क्स जास्त असतील तर प्रवेश करू शकतो. यामुळे अनेकदा रिझर्व कॅटेगरीचे उमेदवार ओपनमध्ये जातात आणि त्यामुळे रिझर्व कोटामध्ये ज्यां त्यांच्या मागच्या रँकला जागा मिळते. फॉर एक्झाम्पल, ओपनच्या शंभर जागा आहेत, ओ बी सी कॅन्डिडेटला दीडशे मार्क्स असतील तर तो ओपनमध्ये सिलेक्ट होतो. ओ बी सी कॅन्डिडेट ज्याला एकशे चाळीस मार्क्स असतील तो रिझर्व ओ बी सी कोटामधून सिलेक्ट होतो. पॉईंट नंबर सहा, कॅटेगरी वाईज कट ऑफ कसा ठरतो? आता हा कट ऑफ म्हणजे प्रत्येक कॅटेगरीच्या शेवटच्या उमेदवाराचे मार्क्स असतात. For example, open cut off एकशे तीस एकशे पस्तीसपर्यंत, O B C cut off एकशे तीस marks, S C cut off एकशे अठरा marks, S C cut off एकशे पाच मार्क्स. आता हा कट ऑफ ठरतो कॉम्बिनेशनवर, जसं की डिस्ट्रिक्टमध्ये किती जागा आहेत, त्या कॅटेगरीमध्ये किती उमेदवारांनी प्रिफरन्स दिले आहे, मेरिटमध्ये उमेदवार किती मार्क्स घेऊन बसले आहेत. चला तर मग एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल पाहूया. नागपूर जिल्ह्यात दोनशे सीट्स आहेत. स्टेप वन, त्या दोनशे जागा कॅटेगरी वाईज डिवाईड झाल्या. स्टेप बी, प्रत्येक कॅटेगरीमध्ये उमेदवारांची लिस्ट लावली. स्टेप सी, टॉप कॅन्डिडेट्सला अलॉटमेंट झालं. फॉर एक्झाम्पल, ओपनची रँक एक ते शंभर कॅन्डिडेट, ओ बी सीची रँक एक ते चौपन्न पण फक्त O B C candidate, S सीचे रँक एक ते सव्वीस पण फक्त एस सी कॅन्डिडेट, एस टीचे रँक एक ते चौदा पण फक्त एस टी कॅन्डिडेट आणि ई डब्ल्यू एसचे रँक एक ते सहा. आता बघूया कॉमन मिसकन्सेप्शन्स. विद्यार्थ्यांचे काही गैरसमज इथे क्लिअर करणे महत्त्वाचे आहे. रिझर्व कॅन्डिडेट नेहमी रिझर्व कोटामधून सिलेक्ट होतो हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. मार्क जास्त असतील तर तो ओपन कोटामध्ये जाऊ शकतो. रिझर्व कोटा म्हणजे सोपा चान्स असेही बिलकुल नाही, कारण रिझर्व कोटामध्ये कॉम्पिटिशन पण तितकाच हेवी असतो. ई डब्ल्यू एस कोटा वेगळा आहे. तर हो, ई डब्ल्यू एस हा ओपनचा सब कोटा आहे, म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शनमधून असलेल्या ओपन उमेदवारांना फायदा होतो. आता बघूया काही hidden truth. Category wise distribution पूर्णपणे कम्प्युटराइज असतो, म्हणजे मॅन्युअली बदल होण्याची शक्यता नसते. सॉफ्टवेअर ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेशन करतो की कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत, कोणत्या कॅन्डिडेटला कोणत्या कोटामध्ये जागा मिळते, मायग्रेशन टू ओपन प्रॉपरली लागू झालं आहे का. त्यामुळे कधीकधी उमेदवारांना वाटतं की माझा स्कोअर जास्त होता तरी मला जागा मिळाली नाही, पण त्यामागे कारण कॅटेगरी वाईज सीट लिमिटेड असतात. तर मित्रांनो, कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन हा प्रोसेस इतका क्रुशियल आहे की फायनल अलॉटमेंट त्याच्यावरच अवलंबून असतो. Reservation पॉलिसीनुसार जागांचं वाटप होतं, हॉरिझॉन्टल Reservation लागू होतं, ओपन कॅटेगरी सर्वांसाठी खुली असते, कट ऑफ मार्क्स प्रत्येक कॅटेगरीमध्ये वेगळा तयार होतो. सॉफ्टवेअर या सगळ्या गोष्टी एकत्र करून नेक्स्ट स्टेप school allotment करतो. बघूया सर्वात महत्त्वाचा स्टेप थ्री म्हणजे मेरिट रँकचं महत्त्व. तर मित्रांनो, आपण District Preference आणि कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन हे दोन टप्पे पाहिले. आता येतो सगळ्यात मोठा आणि निर्णायक टप्पा म्हणजे मेरिट रँकचं महत्त्व. कारण अखेरीस कितीही प्रेफरन्स दिल्या, कितीही Reservation असेल तरी तुमचं फायनल सिलेक्शन एकाच गोष्टीवर ठरतं आणि तो म्हणजे तुमचा मेरिट रँक. आता बघूया point number one, merit rank म्हणजे नेमकं काय? मेरिट रँक म्हणजे तुमच्या मार्क्सचे न्यूमेरिकल रिप्रेझेंटेशन. जास्त मार्क्स म्हणजे हायर रँक आणि कमी मार्क्स म्हणजे लोअर रँक. मेरिट रँकमुळेच ठरतं की तुम्ही सीट मिळवणार की नाही. फॉर एक्झाम्पल, कॅन्डिडेट एला मिळाले आहे दीडशे मार्क्स, मग तो रँक वनला असेल. कॅन्डिडेट बीला मिळाले वन फोर्टी एट मार्क्स, मग त्याचा रँक येणार सेकंड. आणि कॅन्डिडेट सीला मिळाले वन फोर्टी फाईव्ह मार्क्स, मग त्याचा रँक असेल थ्री. आता बघूया point number two, merit rank कसा ठरतो. मेरिट रँक हा नॉर्मलायझेशन प्रोसेसनंतरच्या फायनल मार्क्सवर ठरतो. त्याची प्रोसेस अशी आहे, एक्झाममधले तुमचे raw marks normalisation formula apply करून सर्वांना फेअर मार्क्स दिले जातात. त्या फायनल मार्क्सवरून तुमची मेरिट लिस्ट तयार होते. म्हणजे दोन उमेदवारांचे मार्क्स सारखे असले तरी त्यांचा स्लॉट किंवा टाईम शिफ्टनुसार नॉर्मलाइज मार्क्स थोडेफार बदलतात आणि फायनल रँक ठरतो. आता बघूया पॉईंट नंबर टेन, डिस्ट्रिक्ट प्रिफरन्समध्ये मेरिट रँकची भूमिका. मेरिट District Preference भरताना सिस्टीम आधी मेरिट रँक पाहतो. जर तुमचा रँक चांगला आहे तर तुम्हाला तुमच्या फर्स्ट प्रेफरन्स डिस्ट्रिक्ट मिळण्याची शक्यता जास्त असते. पण जर तुमचा रँक कमी आहे तर तुम्हाला तुमच्या सेकंड, थर्ड किंवा पुढच्या प्रेफरन्समध्ये जागा मिळू शकते. फॉर एक्झाम्पल, कॅन्डिडेट एची रँक फाईव्ह असेल, त्यांनी फर्स्ट प्रेफरन्स प्रिफरन्स पुण्याला दिला असेल आणि तिथे जागा अवेलेबल पण असेल तर त्याला पुणेमध्ये जागा अलॉट होऊ शकते. आणि कॅन्डिडेट बीची रँक असेल फिफ्टी फाईव्ह आणि त्यांनी फर्स्ट प्रिफरन्स प्रिफरन्स पुण्याला दिला, पण पुणेच्या जागा ऑलरेडी फुल झाल्या असतील तर मग त्याचा सेकंड प्रेफरन्स बघितलं जाते आणि त्यांनी सेकंड प्रेफरन्स नागपूर दिला असेल आणि नागपूरमध्ये जागा अवेलेबल असेल तर त्याला नागपूर अलॉट होऊ शकतं. आता बघूया पॉईंट नंबर चार, कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशनमध्ये मेरिट रँकची भूमिका. प्रत्येक कॅटेगरीमध्येही उमेदवारांची ऑर्डरिंग मेरिट रँकवर होते. जसे की ओ बी सी कोट्यामध्ये रँक वन टू फिफ्टी उमेदवारांना अलॉटमेंट, एस सी कोट्यामध्ये रँक वन टू थर्टी उमेदवारांना अलॉटमेंट. म्हणजेच कॅटेगरी कोटामध्ये एंट्री मेरिट रँकशिवाय शक्यच नाही. आता बघूया पॉईंट नंबर पाच, कट ऑफ आणि मेरिट रँक.
कट ऑफ ठरवताना सुद्धा मेरिट रँक डायरेक्टली यूज होतो. फॉर एक्झाम्पल, ओपन कोटामध्ये शंभर जागा असतील तर त्या सीट्स ओपन रँक एक ते शंभर असलेल्या उमेदवारांना अलॉट होते. कट ऑफ म्हणजे ओपन रँक शंभर. आता बघूया पॉईंट नंबर सहा, higher rank versus lower rank यांमधील फरक काय. तर हायर रँक उमेदवारांना बेस्ट जिल्हा मिळतो, बेस्ट स्कूल मिळते, प्रिफरन्समध्ये फायदा होतो. आणि तेच जर लोअर रँक उमेदवारांना कमी जिल्हे अलॉट होतात, दुर्गम भागातल्या शाळा मिळतात आणि कधी कधी तर वेटिंग लिस्टवर राहावं लागतं. म्हणजे रँक जितका चांगला तितका फायदा जास्त मिळतो. आता बघूया point number seven, tie breaking rules. Marks सारखे असतील तर. कधी कधी दोन उमेदवारांचे मार्क्स अगदी सारखे येतात. मग सिस्टीम काय करतो? टाय ब्रेकिंग रूल्स अप्लाय करतात. ज्यांचे ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये मार्क्स जास्त आहेत त्याला हायर प्रायोरिटी. जर तेही सारखं असेल तर वयाने मोठ्या उमेदवाराला प्राधान्य आणि जर हेही सामान्य असेल तर रँडम कम्प्युटर ड्रॉ. आता बघूया point number eight, waiting list आणि merit rank. Merit rank di directly waiting list ठरवतो. जर मेन लि जर मेन लिस्टमध्ये जागा मिळाली नाही तर तुमच्या मेरिट रँक पाहून तुम्हाला वेटिंग लिस्टमध्ये टाकलं जातं. हायर रँक असलेले वेटिंग लिस्टमध्ये असले तरी त्यांना चान्स जास्त आणि लोअर रँक असलेले वेटिंगमध्ये असले त्यांना चान्स कमी राहतो. म्हणजे वेटिंग लिस्ट ही देखील मेरिटवरच आधारलेली आहे. नाईन, काही हिडन ट्रूथ्स. मेरिट रँक मागचं गुपित. मेरिट रँक प्रोसेस पूर्णपणे कम्प्युटराइज्ड आहे. मॅन्युअली बदल करणे शक्य नाही. तुमचे मार्क्स, मग नॉर्मलायझेशन, मग मेरिट, मग अलॉटमेंट या चेनमध्ये कुठेही बायस नाही. म्हणून अनेकांना वाटतं की माझा स्कोर जास्त आहे तरी स्कूल चांगली नाही मिळाली. याचं कारण तुमच्या district preference plus merit rank plus category seat यांचा मिलाफ आहे. तर मेरिट रँक ही अशी गोष्ट आहे जी तुमचं भविष्य ठरवते. पण लक्षात ठेवा, जर हाय रँक मिळाला तर तुम्ही नशिबवान आहात. जर लोअर रँक असेल तर अजूनही होप आहे, कारण waiting list, second round, third राऊंडमध्येही chance असतो. मेरिट रँक हा इतका महत्त्वाचा आहे. District preference allotment pre allotment merit रँकवर ठरतं. क्या तर मित्रांनो, मेरिट रँक हा इतका महत्त्वाचा आहे कारण डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स allotment मेरिट रँकवर ठरतं. Category wise seat distribution merit रँकशिवाय होऊ शकत नाही. कट ऑफ मार्क्स मेरिट रँकवरून वर ठर तयार कर होतो. हायर रँक म्हणजे जास्त फायदे, लो रँक म्हणजे कमी ऑप्शन्स. वेटिंग लिस्टसुद्धा मेरिट रँकवरच बनते. आता बघूया step four, school preference versus district preference. मित्रांनो, डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स आणि मेरिट रँक या दोन मोठ्या टप्प्यानंतर आता सगळ्यांना एकच प्रश्न पडतो, मला नेमकी कोणती शाळा मिळणार? याचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स आणि स्कूल प्रिफरन्समधला फरक नीट समजून घ्यावा लागेल. नंबर वन, डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स म्हणजे काय?
District Preference म्हणजे आपण जिल्हा पातळीवर दिलेलं प्राधान्य. तुम्ही सांगता की मला पहिल्या क्रमांकावर पुणे जिल्हा, दुसऱ्या क्रमांकावर नागपूर, तिसऱ्या क्रमांकावर नाशिक हवा आहे. म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंटला सांगता, मी या जिल्ह्यांमध्ये काम करायला तयार आहे. पण हा फक्त ब्रॉड लेवल चॉईस असतो. जिल्हा ठरवल्यानंतर school allotment अजून बाकी असतं. Point number two, school preference म्हणजे काय? स्कूल प्रिफरन्स म्हणजे या स्पेसिफिक जिल्ह्यातल्या शाळांचा क्रम. एकदा तुम्हाला पुणे जिल्हा अलॉट झाला की आता पुढचं काम म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या school wise school wise allotment. मग तुम्ही कोणती शाळा फर्स्ट, सेकंड, थर्ड क्रमांकावर हवी ते दाखवता. म्हणजे District Preference हा मोठा स्टेप आहे आणि स्कूल प्रिफरन्स हा छोट्या लेवलवरचा पण महत्त्वाचा स्टेप आहे. दोघांमधील फरक समजून घेऊया. District Preference म्हणजे जिल्ह्यातल्या मोठ्या लेवल आणि स्कूल प्रिफरन्स म्हणजे जिल्ह्यातला शाळांचा छोटा level. For example, district preference तुम्ही नागपूरला दिला असेल तर स्कूल प्रिफरन्स नागपूर जिल्ह्यातील Z P school A, Z P school B आणि झेड पी स्कूल सी असा असेल. आता बघूया पॉईंट नंबर चार, मेरिट रँकचं योगदान. स्कूल अलॉटमेंटसुद्धा पूर्णपणे मेरिट रँकवर ठरतं. हायर मेरिट रँक असलेले उमेदवार आपली फर्स्ट प्रिफरन्स स्कूल मिळवतात आणि रँक कमी असेल तर त्या शाळा भरलेल्या असतात. मग सिस्टीम तुमची सेकंड किंवा थर्ड प्रिफरन्स school allot करतो. फॉर एक्झाम्पल, कॅन्डिडेट एची रँक वन असेल तर त्याला Z P school A first प्रिफरन्समध्ये मिळते आणि कॅन्डिडेट बीची रँक फाईव्ह असेल आणि त्यांनी first preference Z P school एला दि दिलं असेल आणि फर्स्ट प्रिफरन्स आधीच भरली असल्यामुळे मग त्यांनी भरलेल्या झेड पी स्कूल बी त्याला अलॉट होते. नंबर पाच, कॅटेगरी रिझर्वेशनमधील फरक. डिस्ट्रिक्ट लेवलला कॅटेगरी वाईज सीट्स डिवाईड होतात, पण स्कूल लेवलला सुद्धा तीच पॉलिसी लागू होते. म्हणजे जर एखाद्या शाळेत चार जागा आहेत तर त्या open, O B C, S C, S टीनुसार divide होतात. आता बघूया पॉईंट नंबर सहा, कॉमन मिसकन्सेप्शन्स. विद्यार्थी इथे खूप गोंधळ करतात. डिस्ट्रिक्ट मिळाला म्हणजे मला हव्या त्या शाळेत जागा मिळेल, हे पूर्णपणे चुकीचं आहे. डिस्ट्रिक्ट फक्त बाउंड्री ठरवतो. जास्त स्कूल प्रिफरन्स भरलं तर नक्की जागा मिळेल असं पण नाही. मेरिट रँक कमी असेल तर काही स्कूल्स मिळणार नाहीत. School allotment रँडम असतं हे सुद्धा चुकीचं आहे. ते मेरिट प्लस कॅटेगरी प्लस अवेलेबिलिटीवरच ठरतं. एक्झाम्पल घेऊया. कॅन्डिडेट एक कॅन्डिडेट ए आहे ज्याची रँक दहा आहे, ओ बी सी कॅटेगरीचा. त्याला पुणे जिल्हा अलॉट झाला आणि त्यांनी स्कूल प्रिफरन्स दिला Z P school one, Z P school two आणि झेड पी स्कूल थ्री. आणि कॅन्डिडेट बी ज्याला रँक पंधरा आहे, हा पण ओ बी सी कॅटेगरीचा आहे, याला पण पुणे जिल्हा अलॉट झाला आणि स्कूल प्रिफरन्स दिला त्याने Z P school one, Z P school two आणि झेड पी स्कूल थ्री. आता झेड पी स्कूल वनमध्ये ओ बी सी कोट्याची फक्त एक जागा आहे. कॅन्डिडेट एचा हायर रँक असल्यामुळे ती जागा कॅन्डिडेट एला मिळाली.
आणि ती शाळा कॅन्डिडेट बीला मिळणार नाही. मग सिस्टीम त्याला Z P school to allot करेल. स्कूल प्रिफरन्स का महत्त्वाचा आहे? District प्रिफरन्स नंतर स्कूल प्रिफरन्स हा सर्वात निर्णायक टप्पा आहे, कारण शेवटी तुम्ही कोणत्या शाळेत काम करणार हे स्कूल अलॉटमेंटवर ठरतं. स्कूल दूर आहे की दूर जवळ, सुविधा कशा आहेत, विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनावर परिणाम करतात. त्यामुळे स्कूल प्रिफरन्स भरताना खूप काळजी घ्यावी लागते. काही हिडन ट्रूथ्स. अनेक उमेदवारांना वाटतं की स्कूल अलॉटमेंटमध्ये मॅन्युअल इंटरव्हेन्शन असतो, पण खरं सांगायचं झालं तर हा प्रोसेस पूर्णपणे कम्प्युटराइज्ड आहे. Software merit plus category plus availability cross check करून फायनल अलॉटमेंट करतो. कुणालाही मॅन्युअली बदल करणं शक्य नाही. मित्रांनो, school preference versus district preference यामध्ये फरक असा आहे, District Preference म्हणजेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यात जायला तयार आहात. स्कूल प्रिफरन्स म्हणजे त्या जिल्ह्यात तुम्हाला कोणती शाळा हवी आहे. District allotment merit rank plus कॅटेगरीवर ठरतं. School allotment अजून सूक्ष्म पातळीवर merit rank plus category plus अवेलेबिलिटीवर ठरतं. त्यामुळे फायनल पोस्टिंग ही नेहमीच स्कूल प्रिफरन्सवर डिपेंड असते. आता बघूया स्टेप नंबर फाईव्ह, रिझर्वेशनचा इम्पॅक्ट. मित्रांनो, आपण आतापर्यंत district preference, category distribution, merit rank आणि स्कूल प्रिफरन्स हे सगळे टप्पे पाहिले. पण एक गोष्ट अजून बाकी आहे, जी संपूर्ण रिक्रुटमेंट प्रोसेसवर थेट परिणाम करते, ती म्हणजे रिझर्वेशनचा इम्पॅक्ट. Reservation म्हणजे फक्त टक्केवारी नव्हे. Reservation म्हणजे कोणाला कुठल्या जागा कशा प्रकारे मिळणार हे ठरवणारी मुख्य की आहे. आता बघूया पॉईंट नंबर वन, रिझर्वेशनचं मूळ उद्दिष्ट. रिझर्वेशनचा उद्देश काय? सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागे राहिलेल्या घटकांना शिक्षण आणि नोकरीत रिप्रेझेंटेशन मिळावा. S C, S T, O B C, V J A, N T, S B C या कम्युनिटीजला न्याय मिळावा. ई डब्ल्यू एस कोटामुळे आर्थिकदृष्ट्या कमजोर ओपन उमेदवारांनाही रिप्रेझेंटेशन मिळावं. बघूया point number two, vertical reservations म्हणजेच मुख्य राखीव जागा. व्हर्टिकल Reservation म्हणजे थेट category wise seats. For example, ओपनच्या पन्नास टक्के जागा, ओ बी सीच्या सत्तावीस टक्के जागा, एस सीच्या तेरा टक्के, एस टीच्या सात टक्के आणि ई डब्ल्यू एसच्या दहा टक्के. हे टक्केवारी डिस्ट्रिक्ट आणि स्टेट लेवलवर लागू होतात. त्यामुळे एखाद्या कॅटेगरीला किती जागा मिळणार हे आधीच ठरलेलं असतं. आता बघूया पॉईंट नंबर तीन, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन्स, विशेष राखीव जागा. व्हर्टिकल कोटामध्ये आणखी काही स्पेशल कोटा बसवले जातात, यालाच हॉरिझॉन्टल Reservation म्हणतात. फॉर एक्झाम्पल, महिलांसाठी तेहतीस टक्के जागा, दिव्यांगासाठी तीन टक्के जागा, एक्स सर्व्हिसमॅन ठर साठी ठराविक टक्केवारी, प्रोजेक्ट अफेक्टेड किंवा अर्थक्वेक अफेक्टेड. म्हणजे जर ओ बी सी कोटामध्ये शंभर जागा आहे तर त्यात तेहतीस जागा महिला उमेदवारांसाठी राखीव असतात.
आता बघूया पॉईंट नंबर चार, रिझर्वेशनचा मेरिटवर प्रभाव. Reservation मुळे फायनल मेरिट लिस्ट खूप बदलते. कसं ते पाहूया. एखाद्या ओबीसी कॅन्डिडेटचे मार्क्स जास्त असतील तर तो ओपन कोटामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे ओबीसी कोट्यामधली जागा रिकामी राहते, तर मग पुढचा ओबीसी कॅन्डिडेट सिलेक्ट होतो. अशा मायग्रेशनमुळे काही उमेदवारांना फायदा होतो, तर काहींना वाटतं की कट ऑफ वाढल्यासारखं. आता बघूया कट ऑफवर रिझर्वेशनचा परिणाम. कट ऑफ मार्क्स कॅटेगरीनुसार वेगळे असतात. फॉर एक्झाम्पल, ओपनचा कट ऑफ एकशे चाळीस असेल, ओबीसीचा कट ऑफ एकशे बत्तीस असेल, एस सीचा कट ऑफ एकशे वीस असेल आणि एस टीचा कट ऑफ एकशे आठ असेल, तर यामध्ये नेहमी कन्फ्युजन होतो. म्हणून विद्यार्थ्यांना वाटतं की रिझर्व कॅटेगरी उमेदवारांना कमी मार्क्सला जागा मिळाली, पण त्यामागचं कारण Reservation पॉलिसी असतं. आता बघूया पॉईंट नंबर सहा, हाय रँक रिझर्व उमेदवारांचा इम्पॅक्ट. रिझर्व कॅटेगरीमधले हाय रँक उमेदवार डायरेक्ट ओपन कोटामध्ये जातात. यामुळे ओपन कोट्याचा कट ऑफ जास्त वाढतो. पण त्याचवेळी रिझर्व कोटामधल्या लोअर रँक उमेदवारांना सुद्धा चान्स मिळतो. For example, O B C candidate एला आहे दीडशे मार्क्स, तर तो ओपन कोटामध्ये जाणार आणि ओबीसी कॅन्डिडेट बीला आहे एकशे पस्तीस मार्क, मग तो ओबीसी कोटामधून जाणार. यामुळे ओबीसी कोटा कट ऑफ क कमी दिसतो, पण ॲक्च्युअल कॉम्पिटिशन तितकं स्ट्रॉंग असतो. पॉईंट नंबर सात, हॉरिझॉन्टल रिझर्वेशनचा रिअल इम्पॅक्ट. हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमुळे अलॉटमेंट प्रोसेस अजून कॉम्प्लेक्स होते. फॉर एक्झाम्पल, ओपन कोटामधल्या शंभर सीट्स, त्यापैकी तेहतीस महिला उमेदवारांसाठी राखीव असते. जर महिला उमेदवारांचे मार्क्स कमी असतील तरी त्यांना जागा मिळते, पण जर मार्क्स खूप जास्त असतील तर त्या डायरेक्ट ओपन मेरिटमध्ये जातील. त्यामुळे कोटा बॅलन्स होतो. म्हणजे हॉरिझॉन्टल फायनल सीट अलॉटमेंटमध्ये मोठी भूमिका बजावतो. तर मित्रांनो, school allotment ही एक सिस्टमॅटिक प्रोसेस आहे. District preference, category wise seat distribution, merit rank, priority, computerise com allotment, रिकाम्या जागांसाठी वेटिंग लिस्ट. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमची मेरिट जितकी स्ट्रॉंग आहे आणि परफेक्ट प्रेफरन्स जितकी योग्य आहे, तितकी चांगली स्कूल मिळण्याची शक्यता जास्त. म्हणून काळजी नको, प्रोसेस ट्रान्सपरंट आहे आणि प्रत्येकाला फेअर चान्स दिला जातो. तर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. शेअर करा, कारण अनेकांना अजूनही स्कूल अलॉटमेंटबद्दल गोंधळ आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.